आमच्या गावामध्ये दालमिया सिमेंट कंपनीतर्फे जी आता माईस लीक आणि जी लीज चालू आहे माईससाठी साठी तिथं उत्खननाचं सा काम चालू झालेलं आहे या उत्खननासाठी ज्या कंपनीला जे कागदपत्र आवश्यक होती आज आमचं विचारणं होतं त्यांना का तुम्हाला ही जे काही कागदपत्र डॉक्युमेंट जे हवे होते हे कशापासून आहे त्यांनी प्रत्येकाने हे सांगितलं होतं का मुरले मुरले गृह जे दालमिया कंपनीच्या साहेबांचे सांगितलं होतं या आधी काही दिनांक एकोणतीस चार दोन हजार पाच आमच्या गावामधून एक कनी मुरली एग्रो सिमेंट कंपनीला एक कनी एनओसी देण्यात आली होती पण त्या ठरावामध्ये असं नमूद केलेलं होतं का जर का कंपनीचं काम मुरली एग्रो कंपनीचं काम जर ह्या नऊ महिन्यामध्ये जर नाही झालं हा ठराव आहे ह्या ठरावामध्ये असं स्पष्टपणे लिहिलेलं आहे का जर कंपनीचं काम जर दा मुरली एग्रो कंपनीचं काम जर दा नऊ महिन्यामध्ये नाही चालू झालं तर कनी हे ठराव हा जो एन ओ सी दिलेला आहे हा ठराव रद्द करण्यात आला आणि पुणेच्या काही ही कंपनी आणि दोन हजार तेरा मध्ये असा एक, आम्णार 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 एक का जी आर आला होता कारण का आमचा ही ठराव कॅन्सल झाला त्यावेळेस काही तात्कालिक आमदार आमच्या याच्यातले श्री सुभाषरावजी ढोटे यांनी एक ठराव आणले होते का काही जे काही जी जमीन लीजवर काही हे जे देणार होते तर तो ठराव काही पारित न करता काही हा कॅन्सल झाला होता त्यावेळेसच की केंद्र राज्य सरकारमधून ती पण काही हे आहे आमच्याकडे त्याच्या कनी पण आमच्याकडे आहे पण ह्या कंपनीने मनमानी करून आजपर्यंत असे कोणतेही संबंधित कागदपत्र ना गावकऱ्या दिले आणि ग्रामपंचायतली मनमानी करून ग्रामपंचायतच्या याच्यामध्ये त्यांनी हे करून आज तीस सात दोन हजार सात ला जे कंपनीला संबंधित कंपनीला जे काही कागदपत्र हवे आहे ठराव आहे ग्रामपंचायतला आणि कंपनीला संगणमत करून किंवा ह्या शासनाच्या याच्या याच्यातली ठराव कनी त्यांनी हे करून तीस सात दोन हजार ला गाव आम्ही संबंधित सर्व कणी गावकऱ्यांनी ग्रामपंचायतला एक कनी अर्ज सादर केला होता शंभर लोकांच्या सह्या घेऊन त्यावेळेस कनी आम्ही व्हिडिओ साहेबांना पण दिला तहसीलदार मॅडमनं दिला आणि सीओ साहेबांना पर्यंत कनी ही कणी आम्ही कनी याची हे के केली होती पण सरपंच मॅडमनं इतकी मनमानी केली आहे का आम्हाला तुमच्या कशाची जरूरत नाही आहे आम्ही दालमियासोबत आम्ही आमच्या याच्यातले हे पाहून घेईन सर्व काही मासिक मिटिंग ही पाच चार सदस्य आणि सरपंच मॅडम यांनी मिळून मासिक मिठी हा अहवाल काही सादर केला आणि ठराव काही हा मंजूर झाला म्हणून त्याने एनओसी दिली त्या वेळेला आम्ही सर्वांनी विरोध केला का मॅडम तुम्ही पुनच्छ विचार करा गावकऱ्याची कणी बाजू आहे कारण तिथं काही आमची गायरान जमीन आहे लागल्या गत न घेतलेल्या जमिनी पण आहे कारण ती वीस हेक्टर जमीन त्याच्यात सर्व गावाचा उदरनिर्व होणार होता दोन हजार सहा मध्ये ज्यावेळेस आमच्या गावामध्ये पूर झाला होता त्यावेळेस गुरे जनावरे आणि लोक पण त्यांनी त्या ठिकाणी त्या जागेवर थांबले होते जर आज जर ती वीस हेक्टर जमीन जर, जर कणी त्या कंपनीला फ्री ऑफ कास्ट जर दिली कारण कणी ती कंपनी कोणत्याही आमच्या मागण्या आम पूर्ण न करतात त्यांनी दिल्या आहे पण त्यांनी मागणी कोणतीही कंपनीने मान्य केली नाही आहे तरी पण त्यांनी मॅडमनं ग्रामसभा न घेता मासिक मधून पाच चार सदस्य आणि स्वतः तो ठराव पारित करून कंपनीला दिला आहे कारण त्याच्यामध्ये त्याचे कणी संबंधित व्यवहारिक समज झालेले आहे त्यामुळे कणी आहे ना या मॅडमनी सर्व कणी आपल्या हाताशी धरून गावाला कणी अंधारामध्ये ठेवून हा ठराव कणी पारित केला तर संबंधित तुम्हाला आमच्या तर्फे गावकऱ्या कणी समजून समटून राहिलो का जर काय हा जर ठराव जर मंजूर झाला तर आज सर्व गावावर कणी उपासमारीची पाळी येणार आहे कारण कणी प्रत्येकाला ते जाग्याची आवश्यकता असल्यामुळे त्या गायरानजमिंची संबंधित असा एकोणीशे सासष्ट कलमबारानुसार ठराव झालेला आहे याच्यानुसार कंपनी जे शासन निर्णय आहे का जर का संबंधित जर केंद्र शासन किंवा राज्य शासनाचा जर जर, जर कोणताही प्रोजेक्ट एम डी सी किंवा समजा कोणताही असेल तर त्याला तुम्ही कोणत्या याच्यामधून कलेक्टरच्या परमिशन किंवा तुम्ही याच्यानं देऊ शकता पण जर प्रायव्हेट कंपनीला जर हे असे प्रोजेक्ट जर द्यायचे असाल तुम्हाला ते त्या जागी आणि त्या कंपनीने संबंधित गायरान जागेच्या दुप्पट अशी जागा उपलब्ध करून दिली पाहिजे असा ठराव आहे आणि शासनाचा शासन निर्णय आहे पण असे कोणताही निर्णय कणी अंमलात न आणता ह्या कंपनीने ग्रामपंचायत सदस्य आणि यांनी हा जो कणी आमच्या गावाकऱ्याला जो फसवणुकीचा हे केला प्रयत्न जर कणी हा जर फसवणुकीचा निर्णय जर माग ठराव असे माग नसेल घेत तर आम्ही पंधरा तारखेपासून आमरण उपोषण पंचायत समिती कोरपणा इथे करणार आहोत जर हा ठराव जर मान्य असेल तर तुम्ही कणी जर कणी याच्यात नसेल तर काही आम्ही उपोषणाच्या केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही